नव्वद मध्ये जेव्हा आपले साहेब आमदार बनून इथे पहिल्यांदा आले तेव्हा त्यांनी पाठपुरावा केला आणि पुनर्वसनाचा जो अडचणीचा विषय होता तो मार्गी लावला आणि या डिंबे धरणाचं काम परत सुरू झालं. गोड मीना आणि वेळ नदीवरती पासष्ट बंधारे बांधून खालपर्यंतच्या गावांना डिंब्याचं पाणी कोणी नेलं? आदिवासी भागात आठ बुडीत बंधारे कोणी बांधले? आदिवासी बांधवांनो मला सांगा, पायरतोड तलाव आसाने गावात कोणी बनवला? आज आदिवासी भागातल्या तीन उपसा सिंचनच्या योजना बोरघर, फुलवडे आणि कळमसाई कोणी मंजूर करून आणल्या? आणि समोरचे म्हणतायत यांना पस्तीस वर्षात पाण्याचा प्रश्न नाही सोडवता आला. जर पस्तीस वर्षांमध्ये यांना पाण्याचा प्रश्न नाही सोडवता आला तर आपला जो दुष्काळी आणि मागास ओळखलेला तालुका आज इतका बागायती कसा झाला? सहकाराची एवढी मोठी गंगा इकडे कशी वाहते? आपल्याकडे भीमाशंकर सहकारी साखर कारखाना कसा उभा आहे, जो एकदा नाही दोनदा नाही वारंवार सोळा सतरा वेळा पहिला पुरस्कार घेऊन प्रत्येक वेळा इकडे आपल्या तालुक्याचं नाव होतं.
प्रगतीचा निर्धार दिलीप वळसे पाटील, जनमनात वसतो हा दिलीप वळसे पाटील.